डॉ.बी.एम. पाटील शैक्षणिक संकुल विश्वनाथराव शामराव पाटील प्राध्यापक शाळा बुधगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न मिरज तालुक्यातील बुधगाव येथील डॉ. बी. एम. पाटील शैक्षणिक संकुल विश्वनाथराव शामराव पाटील प्राथमिक शाळा बुधगाव या शाळेच्या विविध शैक्षणिक शाखेच्या वार्षिक स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन समारंभ दिनांक 22 जानेवारी रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह मंदिर येथे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष डॉ. बी. एम. पाटील, डॉ. एम. बी. पाटील, शाळेचे उपाध्यक्ष श्री एच. डी. जाधव, सल्लागार ए. के. तांबोळी, DMLT कॉलेजचे प्राचार्य संचालक डॉ. आर. बी. पाटील, आदर्श माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस. एस. पाटील, आदर्श बाल मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एस. एस. कदम हे लाभले प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्री रामाची व सरस्वती प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने झाले याप्रसंगी शाळेचे अध्यक्ष डॉक्टर श्री एम. बी. एम. पाटील यांनी प्रास्ताविक केले तर शाळेचे मुख्याध्यापक श्री ए. व्ही. कांबळे यांनी अहवाल वाचन केले त्यांना हस्तलिखित पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले तसेच गुणवंत विद्यार्थी सत्कार व आदर्श विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला दिनांक 23 जानेवारी रोजी बाह्यस्पर्धा पारदर्शक वितरण संस्कार अंतर्गत पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नामदार श्री गजानन जाधव, सर्पमित्र सदस्य, सांगली जिल्हा प्राणीक्लेश संघटना, श्री शेखर पाटील, उदय पवार, विश्वजित माने यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलनाने सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली तसेच बाह्यस्पर्धा पारितोषिक वितरण व संस्था अंतर्गत पारितोषिक वितरण, क्रीडा विभाग संगीत फिरती ट्रॉफी वितरण, 2022-23 वार्षिक परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले सांस्कृतिक विभाग प्रमुख जे. आर. तांबोळी, सौ ए. पी. होवाळ, एस. यू. पोळ यांनी सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे नियोजन केले होते या कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक श्री M. A. Umrani, Shri S. A. Mhargude, Y. G. Jamadar, S. A. Patil, Shrimati A. R. Ghorpade, N. P. Ahire, सौ शैलजा एस. पाटील, सौ S. R. Todkar, P. A. Patil, सौ एन. जी. राजपूत, शाळेतील संगीत शिक्षक शिवप्रसाद एडनावर व लेखनिक सौ जी. ए. एरंडोले, एस. यू. आवळे, सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य करून सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
जीवन शिक्षण संस्था संचलित डॉक्टर बी एम पाटील शैक्षणिक संकुल चे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बी एम पाटील हे आमच्या शाळेचे आदरस्थान आहेत, मार्गदर्शक आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनाने, ज्यांच्या अथक प्रयत्नानं आमची शाळा आज उत्तुंग भरारी घेत आहे. अशा या शाळेमध्ये आदर्श माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका सौ सुवर्णा पाटील मॅडम, तसेच प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री ए व्ही कांबळे सर आणि बालवाडी मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ कदम मॅडम हे कार्यरत असतात आणि वेळोवेळी लक्ष देऊन सर्व काम करत असतात. त्याचबरोबर तिन्ही डिपार्टमेंटचे सांस्कृतिक विभाग प्रमुख, आदर्श माध्यमिक विद्यालयाच्या विभाग प्रमुख होवाळे मॅडम, त्याचबरोबर प्राथमिक विभागाचे विभाग प्रमुख मीच म्हणजे जस्मिन तांबोळी, त्याचबरोबर बालवाडी विभागाचे मुख्याध्यापिका सोपोळ मॅडम, हे सगळं जे आमचं टीम आहे, माझे सर्व शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ह्या सगळ्यांच्या एकजुटीमुळं आणि टीममुळं आमची जी शाळा आहे ही आज खूप मोठं नाव रोशन करत आहे. हे एक छोटंसं रोपटं होतं, ह्या रोपट्याचं आज एवढा मोठा वटवृक्ष होण्याचं कारण आमचे माननीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बी एम पाटील आणि माझी संपूर्ण टीम आहे. आज जो हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झालेला आहे, त्याचबरोबर पारितोषिक वितरण समारंभसुद्धा आज झालेला आहे. खूप छान पद्धतीनं आणि नियोजनबद्ध असं झालेलं आहे. मला अभिमान आहे की मी या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करत आहे. असेच सर्व पालकांना विनंती आहे की आपलंही सहकार्य आम्हाला आमच्या शाळेला मिळून आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रगती, जास्तीत जास्त यश कशा प्रकारे आपल्याला देता येईल यासाठी वेळोवेळी आपण एकत्र येऊया आणि ह्या मातीच्या चिखलाच्या घडाला छानपैकी घडवायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
जीवन शिक्षण संस्थेच्या आदर्श बालमंदिर पूर्व प्राथमिक, विश्वनाथराव शामराव पाटील प्राथमिक शाळा, आदर्श माध्यमिक विद्यालय, महादेवानंद पाटील PGD multi college, आदर्श कौशल्य विकास संस्था या सर्व संस्थेचे संयुक्त स्नेहसंमेलन तारीख 22 व 23 रोजी संपन्न झाले.
संस्थेची स्थापना 90ची व बुधगावमधील शाखेची पण स्थापना गणेश चतुर्थी 90ची आणि त्यावेळेपासून अनेक कार्यक्रम झाले. पण योगायोगाने बरेच कार्यक्रम हे गणेश चतुर्थी, संकष्टी किंवा महिन्याची चतुर्थीलाच आले. हा एक योगायोग होता. काम चांगलं करत असताना देव हा आपल्या पाठीशी राहतो. त्याचप्रमाणे 22 तारखेचं स्नेहसंमेलनची तारीख घेत असताना परीक्षेच्या तारखा, सहलीची तारीख यामध्ये आम्हाला ह्या महिन्यात लवकर घ्यावी लागली आणि भावे नाट्यगृहाची जी तारीख उपलब्ध आहे ते बघून आम्ही 22 तारीख ठरवली आणि त्याचं बुकिंग केलं. परंतु सगळी तयारी झाल्यानंतर असं लक्षात आलं की 22 तारखेला सुट्टी आहे आणि राम मंदिरची स्थापना आहे. पण हा पण एक योगायोगच आहे की प्रभू रामचंद्रसुद्धा आपल्याला आशीर्वाद आहे आणि तोच कार्यक्रम आम्ही राम भक्तांचा कार्यक्रम सगळ्या आम्ही भावे नाट्यगृहात पूजा करून त्यांची आरती केली. तर चांगलं काम केल्यानंतर देव नेहमी आपल्या पाठीशी असतो. यावर्षीचं स्नेहसंमेलन चांगल्या रीतीनं पार पडलं. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद होता, हे सगळं आपल्याला देऊन जातो. आणि या सर्वाच्या पाठीमागं आपले सर्व टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग कर्मचारी आणि विद्यार्थी हे आहेत. जवळजवळ 25-30 विभाग आहेत आपल्याकडं. त्यात बौद्धिक, शारीरिक, स्पर्धात्मक वगैरे असतात आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना निदान एका तर त्याच्यात प्रावीण्य करून सर्टिफिकेट बक्षीस मिळवलेले आहे. आणि जवळजवळ 2 तास सर्टिफिकेट द्यायला पाहुणेसुद्धा कंटाळतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपली मुलं बक्षीस मिळवतात. आणि हा उपक्रम असाच चालू राहावा ही एक सदिच्छा माझ्या मनात आहे आणि इथून पुढे असेच कार्यक्रम चांगले व्हावेत अशी आशा बाळगतो. Thank you.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.